श्री क्षेत्र माहूरगडावर पुढील महिन्यात साजरा होणाऱ्या नवरात्र उत्सव या महामहोत्सवासाठी सहाय्यक जिल्हाधिकारी जेनित चंद्रा दोंतुला यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक एकोणतीस रोजी बैठक घेण्यात आली. या बैठकीत नवरात्र उत्सव काळात येणाऱ्या भाविकांच्या आरोग्याला बाधा पोहोचणार नाही याची खबरदारी घेण्याचं आवाहन उपस्थित सर्व विभाग प्रमुखांसह कर्मचाऱ्यांना सहाय्यक जिल्हाधिकारी जेनित चंद्रा दोंतुला यांनी केलंय. या बैठकीत सहाय्यक जिल्हाधिकारी जेनित चंद्रा दोंतुला यांचे सहतहसीलदार अभिजित जगताप, गटविकास अधिकारी ज्ञानेश्वर टाकरस, पोलीस निरीक्षक गणेश कराड, नगराध्यक्ष फिरोज दोसानी, नायब तहसीलदार कैलास जेठे, नायब तहसीलदार श्रीमती अरुणा सूर्यवंशी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता डी के भिसे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर किरणकुमार वाघमारे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर आर डी माचेवार, मरवीम कंपनीचे अभियंता आर डी शेंडे, एस टी महामंडळचे सी आर समर्थवाड, माहूर नगरपालिकाचे कार्यालय अधीक्षक संदीप गजलवाड, नकोचे अभियंता गिरीश डुबेवार, विस्तार अधिकारी रमेश गावंडे, डॉक्टर अभिजित आंबेकर, तलाठी चंद्रकांत बाबर, महसूल सहाय्यक प्रभू गावंडे, श्री रेणुकादेवी संस्थानचे विश्वस्त संजय कान्नव, क अभियंता पी व्ही वंचाटे, व्यवस्थापक योगेश साबळे, वन विभागाचे वनपाल मनोहर कत्तुलवार, श्री दत्त शिखर संस्थानचे लेखापाल प्रकाश गायकवाड यांच्यासह देवस्थानचे प्रतिनिधी, गडावरील व्यापारी, पत्रकार, पोलीस मान्यवर उपस्थित होते. या बैठकीत नवरात्र महोत्सवात लाखो भाविक येणार असल्यानं उपस्थित सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी दिलेली जबाबदारी पार पाडत भाविकांच्या आरोग्याला बाधा पोहोचणार नाही, तसेच त्यांची सुरक्षा व्यवस्था, महाप्रसाद तसेच एस टी महामंडळानं त्यांना गडावर पोहोचण्याची जबाबदारी व्यवस्थित पार पाडत मरावीमनं विद्युत पुरवठा खंडित होऊ नये, तसेच सर्व विभाग प्रमुखांनी दिलेली जबाबदारी चोखपणे पार पाडावी अशा सूचना यावेळी सहाय्यक जिल्हाधिकारी जेनित चंद्रा दोंतुला यांनी दिल्या. प्रतिनिधी महेश ठाकरे, माहूर, नांदेड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.